नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जगाचा पोशिंदा असणाऱ्या बळीराजासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने काढलेल्या अध्यादेशातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. कधी जून जुलैमध्ये होणाऱ्या जास्तीच्या पावसामुळे तर कधी अवकाळी पावसामुळे शेतीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. यासाठी आधी सरकारकडून जी मदत दिली जायची ती आता आली आहे. अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे पीक नुकसान झाल्यानंतर मदतीची मर्यादा वाढवली आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद निधी निकषापेक्षा जास्त मदतीचा अध्यादेश शासनाने जारी केला आहे. शासनाने SDRF नियमात बदल करून प्रति हेक्टर मदत वाढवण्याचा आदेश काढला आहे. तुमची जमीन जर बागायती असेल तर तुमच्या पिकांच्या नुकसानीपोटी सरकारने तरतूद केली आहे. बागायती पिकांच्या नुकसानीसाठी आधी प्रति हेक्टरी 17,000 रुपये नुकसान भरपाई दिली जात होती. आता ती वाढवण्यात आली आहे. 27,000 प्रति हेक्टर ही मदत सरकार देणार आहेत. ही नुकसान भरपाई 3 हेक्टरपर्यंत दिली जाणार आहे. तुमच्याकडे जर जिरायत जमीन असेल तर त्या पिकाचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालं असेल तर तुम्हाला सरकारकडून आर्थिक मदत मिळणार आहे. आधी प्रति हेक्टरी मर्यादा 8,000 रुपये मदत शेतकऱ्यांना मिळत होती. आता ती 13,500पर्यंत नुकसान भरपाई मिळणार आहे. ही मर्यादा 2 हेक्टरपर्यंत असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.